मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण 5 शेअरची चर्चा करणार आहोत. एकाच क्षेत्रातील हे 5 शेअर आहेत आणि सध्या ह्या क्षेत्रात पैसा बनत आहे, म्हणून एकाच क्षेत्रातले हे 5 शेअर मी आज तुम्हाला दाखवत आहे. तर त्याच्यामध्ये क्षेत्र कोणतं आहे ते आधी बघून घ्या. इथं बघू शकता, सेक्टर स्टॉक कमोडिटी ब्रोकर्स, इंडस्ट्रीमध्ये फायनान्स अँड इन्व्हेस्टमेंट या क्षेत्रातले आपण हे असे 5 शेअर पाहणार आहोत. त्याच्यामध्ये एंजल वन पण आहे, पण एंजल वन आपण पाहणार नाहीत, दुसरे 5 पाहणार आहोत. एंजल वन कसा पैसा बनवतोय, सुरू झाला आहे बनवायला, तर ते तुम्ही बघू शकता. तर दुसरे जे शेअर आहेत ते आपण बघूया. त्याच्यामध्ये पहिला जो शेअर आहे मोतीलाल ओसवाल फायनान्स, 954वर हा शेअर ट्रेड करत आहे. आज 3.37% मायनस झालेला आहे. क्षेत्र तुम्हाला सांगितलं आहे, आता डिटेल जास्त घेणार नाही कारण 5 शेअरची चर्चा करायची आहे, त्यामुळं वेळ जास्त होईल. मार्केट कॅप 57,290 करोडचा आहे. पी 16.9, पी खूप कमी आहे. ROC 20.7, ROE 32.6, face value 1ची, 134ची profit growth आहे, 68.9ची, जवळपास 69ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS पाहिले तर सध्या EPS खूपच चांगले वाढलेले आहेत. इथं बघू शकता, इथं डाऊन ट्रेंड होता, EPS कमी कमी होत होते, म्हणजे प्रॉफिट कमी होत होतं, परंतु इथं EPS चांगले वाढलेले आहेत. मिडियन पी जो 11.7 आहे त्याच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. ह्या कंपनीचे सेल्स जर पाहिले तर मार्च 2013 पासूनचे सेल्स आहेत 473 करोडचे सेल्स 9,087 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट बघू शकता 110 करोडचं 3,391 करोडपर्यंत आलेलं आहे. त्यामुळं सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही चांगले पाहायला मिळतात. गुंतवणूकदाराला पैसा किती बनवून द्यायला बघू शकता. 10 वर्षात 31% CAGR आहे, 5 वर्षात 39%, 3 वर्षात 59 आणि चालू वर्षामध्ये जवळपास 200% CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर 11,000 करोडचं रिझर्व्ह आहे आणि 15,000 करोडचं कर्ज आहे. फायनान्स क्षेत्रामध्ये असल्यामुळे हे आपण सोडून देऊ शकतो. चार्ट जर बघितला तर अपट्रेंडमध्ये सध्या शेअर चालू आहे. हा सपोर्ट घेत घेत शेअर वर जात असलेला बघू शकतो. सपोर्ट एकदम आता ऑल टाईम हायच्या जवळच शेअर ट्रेड करत आहे. जेव्हा पुन्हा सपोर्टला येईल त्यावेळेस ह्या शेअरविषयी तुम्ही बघू शकता, अभ्यास करू शकता. त्याच्यानंतर दुसरा शेअर आहे ICICI securities, 860वर हा ट्रेड करत असलेला आपण बघू शकतो. जवळपास 1.75% आज हा मायनस झालेला आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर 27,964 करोडचं मार्केट कॅप आहे. पी पाहिलं तर 13.6चा, ROC 19.7, ROE 50चा आहे. फेस व्हॅल्यू 5ची आहे, 66.2ची प्रॉफिट ग्रोथ आणि 74.6ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर त्या मागच्या कंपनीचे मोतीलाल ओसवालचे जसे EPS इथं कमी झाले होते, ह्याचेही तिथंच कमी झालेत, पण आता EPS चांगले वाढलेत, म्हणजे प्रॉफिट आता सध्या ह्या कंपन्या चांगलं कमवत आहेत आणि मिड इन पीच्या कंपनी खाली ट्रेड करत असलेली इथं तुम्ही बघू शकता.
सेल जर पाहिले तर मार्च 2013पासूनचे सेल्स हिचे आहेत. 706 करोडचे सेल्स हे 6213 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट बघू शकता 72 करोडचं, हे 2058 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स आणि प्रॉफिट हिचेही बघू शकता चांगले आहेत आणि गुंतवणूकदाराला पैसा अजून बनवून दिलेला नाही. 5 वर्षात फक्त 19 टक्क्याचा CAGR, 3 वर्षात 3 टक्क्याचा आणि चालू वर्षामध्ये 15 टक्क्याचा CAGR आहे. आणि प्रॉफिट ग्रोथ पाहिली तर प्रॉफिट ग्रोथ चांगली असलेली आपल्याला इथं बघायला मिळते. म्हणजे अजून कंपनी पैसा बनवू शकते. रिझर्व्ह बघू शकता, 4000 करोडचं रिझर्व्ह आहे, 22,000 करोडचं कर्ज आहे. फायनान्स क्षेत्र असल्यामुळे हे सोडून देऊ शकतो. चार्ट बघितला तर हा सुद्धा अपट्रेंडमध्ये शेअर वर जात असलेला पाहायला मिळतंय. वारंवार ह्याचा सपोर्ट घेतलेला आपण इथं बघू शकतो आणि हा दुसरा सपोर्ट आहे कंपनीचा. तर सध्या सपोर्टच्या जवळ आहे, परंतु ब्रेकआउटच्या जवळही शेअर असलेला आपल्याला इथं बघायला मिळते. तुम्ही इथं बघू शकता, ब्रेकआउटच्या जवळ पण शेअर ट्रेड करत आहे. तर ह्या शेअरवर सुद्धा तुम्ही लक्ष देऊ शकता. त्याच्यानंतर नुवामा वेल्थ मॅनेजमेंट 6870वर हा ट्रेड करत आहे. म्हणजे पैशानं जर पाहिला तर हा जरा महाग वाटतो. 0.23% आज हा मायनस झालेला आहे. 24,633 करोडचं मार्केट कॅप, पी पाहिला तर 29.5चा, 16.5चा ROC, ROE 24.3, face value 10ची, 89ची profit growth आहे आणि 55 टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS पाहिले तर नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे. EPS तर चांगले वाढत आहेत. मिडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी महाग नाही. सेल्स बघू शकता, 2020पासूनचे आपल्याला इथं सेल्स पाहायला मिळतात. 780 करोडचे सेल्स आहेत, ते 3769 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट बघू शकता, 286 करोडचं 835 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट इथं आपल्याला चांगलं पाहायला मिळतंय. बघू शकता, 82ची 3 वर्षाची प्रॉफिट ग्रोथ आहे 82 टक्क्याची आणि चालू वर्षामध्ये 89 टक्क्याची आहे. आणि कंपनी इथं तसाच पैसा बनवून देऊ शकते. चालू वर्षामध्ये 90 टक्क्याचा CAGR आहे, परंतु प्रॉफिट ग्रोथ अशीच राहिली तर वरही चांगला पैसा ही बनवू शकते. रिझर्व्ह बघू शकता, 3112 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 7834 करोडचं कर्ज आहे. चार्ट बघितला तर मागच्या जशा कंपन्या वर जात आहेत तशीच ही कंपनीसुद्धा लिस्ट झाल्यापासून बघू शकता, फक्त एकच आठवडा ही खाली राहिली. विकली चार्ट आहे इथं, दुसराच आठवडा फक्त खाली राहिली आणि त्याच्यानंतर ती वर निघालेली आहे. तिनं मागं फिरून पाहिलेलं नाही. ही कंपनी सपोर्ट जवळ आहे, तशीच ही कंपनी हिच्या ब्रेकआउटच्या जवळसुद्धा आहे. तर बघू शकता, ह्याही कंपनीचा विचार करू शकता. त्याच्यानंतर चौथी कंपनी आहे प्रुडेंट कॉर्पोरेट. ही कंपनी 2981वर ट्रेड करत आहे. 0.37% आजही प्लस झालेली बघू शकता. 12,366 करोडचं मार्केट कॅप, 70चा PE आहे. ROC 43.3, ROE 33.4, face value 5ची, 37ची profit growth आहे आणि 55 टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे.
EPS जर पाहिले तर EPS ह्या वर्षी चांगले वाढलेले तुम्ही बघू शकता. मीडियन पीच्या बरीच वर कंपनी ही ट्रेड करत असलेली इथं तुम्ही बघू शकता. हिचे सेल जर पाहिले, मार्च 2019पासूनचे 225 करोडचे सेल्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. ते 985 करोडपर्यंत आलेले आहेत. 21 करोडचं प्रॉफिट हे 176 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट ह्याही कंपनीचं आपल्याला चांगलं चांगलं पाहायला मिळतं आहे. म्हणजे एकाच क्षेत्रातल्या ह्या चांगल्या कंपन्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि इथं बघू शकता, चालू वर्षामध्ये 148 टक्क्याचा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर 547 करोडचं रिझर्व्ह आहे. 27 करोडचं कर्ज कंपनीवर आहे, म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. चार्ट बघू शकता, अपट्रेंडमध्ये कंपनी आहे. ही पण लिस्ट झाल्यापासून 2-4 आठवडे खाली राहिली, परंतु त्याच्यानंतर कंपनी वर निघालेली आहे. सध्या रेजिस्टन्सजवळ कंपनी ट्रेड करत आहे. पुन्हा जर सपोर्टजवळ आली, 2300च्या आसपास आली तर कंपनीचा विचार करू शकता, परंतु तिथपर्यंत कंपनी खाली येईलच असं नाही, सपोर्ट घेईलच असं नाही. इथंही बघू शकता तुम्ही, कंपनी सपोर्टजवळ आली नाही, वरूनच फिरलेली आहे. तर ह्या कंपनीचा विचार करू शकता, तुमच्या वॉचलिस्टमध्ये ही कंपनी तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर शेवटची कंपनी आहे शेअर इंडिया. पाचवी कंपनी आहे. 310वर ही कंपनी ट्रेड करत आहे. पैशानं जर पाहिलं तर स्वस्त कंपनी आहे. 0.70% आज ही वाढलेली बघू शकता. मार्केट कॅप 6749 करोडचा आहे, म्हणजे सगळ्यात कमी मार्केट कॅप असलेली कंपनी आहे. पी जर पाहिला तर 14चा आहे. ROC 38.3, ROE 30.9, face value 2ची, 16.9ची profit growth आहे आणि 50 टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर EPS चांगले वाढत आहेत कंपनीचे, इथं बघू शकता. परंतु हे 2-3 क्वार्टर कंपनीचे EPS हे जास्त कमी झाले नाही, पण वाढले पण नाहीत, हेही तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. मिडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. मिडियन पी जो आहे तो इथं बघू शकता, 13.2चा मिडियन पी आहे. सेल जर पाहिले तर 2016पासूनचे 74 करोडचे सेल्स आहेत, ते 1700 करोडपर्यंत आलेले आहेत आणि 6 करोडचं प्रॉफिट हे 458 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. ह्या कंपनीचे सेल्स प्रॉफिट आपल्याला चांगले पाहायला मिळतात. डबल डिजिट आहेत पण चांगले आहेत. गुंतवणूकदाराला 5 वर्षामध्ये 81 टक्क्याचा CAGR बनवून दिला आहे. 3 वर्षात 27, चालू वर्षामध्ये -16% आहे. म्हणजे कंपनी चालू वर्षामध्ये मायनस आहे, म्हणजे गुंतवणुकीची संधी आपण शोधू शकतो. 2214 करोडचं मार्केट कॅप आहे आणि 345 करोडचं कर्ज आहे, म्हणजे कंपनीवर कर्ज नाही. कंपनी जर पाहिली तर हा सपोर्ट घेत कंपनी वर जात असलेली आपण इथं बघू शकतो. सपोर्ट जवळून वर निघालेली आहे, 309वर ट्रेड करत आहे. वरून बरंच डिस्काउंट आहे. कंपनी ऑल टाईम हायजवळ नाही, तर ह्या कंपनीचाही विचार तुम्ही करू शकता. मित्रांनो, ह्या पाचही कंपन्या चांगल्या आहेत.
पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहेत, पण पाचीच्या पाची नाही, एखादी जी तुम्हाला आवडते ती ठेवू शकता. एंजल वन असेल तर ह्या कंपन्यांचा विचार करायची गरज नाही, किंवा दोन ठेवायचे असेल तर ह्याच्यातली एखादी आणि एंजल वन अशी तुम्ही ठेवू शकता, किंवा अजून तुमच्याकडे दुसरी कोणती असेल तर त्याबद्दल तुम्ही विचार करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला. ह्या कंपन्याचा तुम्हाला अभ्यास असावा आणि तुमच्या वॉच लिस्टमध्ये असाव्यात, चांगल्या असतील तर पोर्टफोलिओमध्ये आल्या पाहिजेत आणि आपल्यालाही पैसा बनला पाहिजे, एवढाच उद्देश आहे. अभ्यास म्हणून बनवलेला हा व्हिडिओ तुम्ही खरेदी विक्री करण्या अगोदर ह्या शेअरचा अभ्यास करून नंतर निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.